नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. स्टोन क्रेशर व खानपट्टा प्रकरणात बेकायदेशीर मंजुरीचा आरोप, सटाणा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. बागलाण तालुक्यातील चौगाव येथे स्टोन क्रेशर व खानपट्टा याला बेकायदेशीर मंजुरी मिळाली आहे. मिळालेली मंजुरी ही बेकायदेशीर आहे याची चौकशी व्हावी, तसेच मिळालेली मंजुरीचे आदेश रद्द व्हावेत, ह्या मागणीसाठी चौगाव येथील काही रहिवाशांनी सटाणा येथील तहसील कार्यालयासमोर आपले आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे.
चौगाव येथील रहिवासी. आमच्या शेजारी शेत जमीन शेजारी खडी क्रेशर आहे, बांधालगत खानपट्टा बी बांधालगतच आहे. तर त्याच्या धुळीमुळे आमच्या शेतीची फार मोठ्या प्रमाणात नुकसान होते. 500 ते 600 फुटावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. त्याच्यानंतर 700-800 फुटावर रयत शिक्षण संस्था आहे. त्याच्यानंतर खानपट्ट्यापासून आदिवासी वस्तीची शाळा आहे. आजूबाजूला बंगले आहेत सगळे. रात्री बेरात्री केव्हाही खडी क्रेशर चालवतो हा माणूस. ते बंद करण्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहेत आणि वारंवार आम्ही 2005 पासनं संघर्ष करून राहिलो. अर्ज फाटे दर वर्षाला 7 ते 8 वेळा देतो आम्ही, तरी त्या क्रेशरधारकाला कसे काही परवानग्या देतात, त्या परवानग्या त्याच्या रद्द करण्यात याव्या, एवढीच आमची मागणी आहे.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.